नमस्कार मित्रांनो, मी आदेश भोपी आणि तुमचा परत एकदा स्वागत आहे आदेशच्या ब्लॉगमध्ये. तर गाईज आताच उठलो, आता वाजले ना अकरा, साडे अकरा. तर आता पण आज पण लग्नाला जायचे, काल आदलीशी आलो, तुम्ही ब्लॉग बघले असेल ना, आज लग्नाला जायचे. तर लग नवरा निघणार वाटते एक वाजता असं पप्पा बोललं होतं. आता बघू जातो मी, आता कपडे इस्त्री विस्त्री करून आणतो आणि बघू जातो लग्नाला आणि दाखवतो तुम्हाला. आणि बुटा पण ती जराशी तुटलेली, तिचा पण दुरुस्त करायची, ती पण जात आता मस्त गाडी घेऊन. न पप्पा नाव कर म्हणून पप्पा आताच चालले, तर येतो मी तिथनं करून आणि जातो. काय आला फारका दे माझा अख्खी गाडी, मी त्या सीट उचलतो, मी गाडी उचली अख्खी, नाद केला बाप्पाने पण केव्हा झाला तुमच्यावर फरका पण बाप्पा झाला काय.
काय वाटतं तो गाडी घालवला.
म्हणजे तुम्हाला नंतर भेटतो डायरेक्ट.
हा बरोबर आहे.
गाईस तर आता आम्ही बघू शकता आमची तयारी झाली आहे सगळ्यांची. दररोज दररोज दाखवून काटायला आला, पण आज नवीन आहे जरा जेस बघू शकता मेकअप आर्टिस्ट संस्कृतीसोबत.
फर्स्ट फर्स्ट लेअर प्रायमर, पहिली लेअर प्रायमरची, पहिली लेअर
काय प्रायमर?
हे बोलता पण तर बघू शकता जेस मेकअप आर्टिस्ट संस्कृतीसोबत मेकअप करताना
ना दोनच लेअर आहे. प्रायमर सगळं नाही ना.
ना आम्ही इथं बसलो, आम्हाला काय नाही मेकअप मेकअप करायची गरज.
ए फाउंडेशन घेतलं तर फाउंडेशन घेतली.
आत्याची मेकअप दाखव आत्याची.
तुमची पण तुमचा ब्लॉग बनणार मी,
आताची मेकअप बघ तुम्ही.
तुम्ही करता.
गाईस तर आता तयारी बियारी झाली, आज सुमित पण आहे आमच्यासोबत आणि ती वरती नाजूक तयारीच करतात, ते कधी तयार होईल काय माहिती. आणि त्या दिवशी सारखं परत जॅकेट तर घातले ना, कपडा पाठी घेतल्यान. आता जाऊ डायरेक्ट बघू. अरे आम्ही मऊ गावात पोचलो बघू शकता.
आम्ही अरे लव पण आहे,
मग काय मग लव पण वाचू आता.
लव नको रे, लव पण
त्याला यांचा आटच चालला गाईस, पण पाणी आहे, ठीकठाक पाणी आहे. गाईस फायनली पोहोचलेलो आम्ही, बघू शकतो मी इथं बँड वाजता. काय ना आता ब्लॉग चालेल रे, बाकी काय विषय नाही.
बहीण भाऊ म्हणती सुखेया दिन्या सासरी शुभमंगल सावधान सीता सावधान ताशे वाजंत्री सावध जय घंटा शब्द प्रमाण.
भाई या पोरीने आम्हाला थंडा आणून दिला. भाई धन्यवाद धन्यवाद धन्यवाद. ऐका रे भाई, दोन दोन
दोन बॉटल.
आता ब्लॉग मध्ये शेण आता उद्या लाजतो तो, लावून दे गाईस. पण त्याने आम्हाला जिरा सोडा आणून दिला, लय या झाला. हो धन्यवाद त्याचा. गाईस तर आता इथला लगीन लागला आणि आम्ही चाललो घरी. जिरा सोडा पी बीत मस्त की घरी म्हणजे अक्षयाचं लगीन झाला, आता प्यार नाही तिचा आणि संपदाचा आहे. आता तिथंशी निवडली जाऊ आता आम्ही असाच परत एकदा तीच दर्शन तोच दरारा घेऊन. तर तर आता चाललो, दाखवतो तुम्हाला. गाईज आता हॅशटॅग टू मांडवान पोचलेलो होतो आम्ही. बघू शकतो तुम्ही, थांब थोडंसं. हां असा मांडव आहे काहीतरी, बघू शकतो तुम्ही. आता वाचतो यांच्यात, बघू कधी आता नवरा कुठला नवरा आला ते आपण ना माहिती आहे आम्हाला, कारण की आफ्रिकेचा आफ्रिकेचा आले तर दोन लग्न आहे ना, एक पनवेलचा आणि एक आंबिवलीचा.
आफ्रिकेचा एक लग्न रे लग्न गेले पंधरा लागणार.
कुठला आले माहिती तुला?
आंबिवली चालेल.
आंबिवलीचा नुसताच माणूस करी गप.
जो पहिला नाही रे, पनवेल चालेल, पनवेल आंबिवलीचा लास्ट लगेच.
तर काहीच बघू तुम्हाला दाखवतो. तसं आम्ही बसतो इथं, काय कटाला यायला लागला आता. नुसतं पे पेऱ्याच मारून दिवस चालले.
भूक लागलेलं आहे.
याला कधी पण भूक लागलीच असते, आम्हाला लागली.
हम्म, कधी पण तुम्हाला लागली का?
एक नवरा आलेला आहे काही गाई. आता दुसरं लगीन लागायला चालले, बघू शकता तुम्ही.
शिवाला का इकडं
गाई आता एक लगीन लागला, आता दुसरं लगीन लागायच्या आधी मी जरा जरासा काम फिट करून घेतो.
थोडा थोडासा
थोडं थोडंसंच का जास्त नाही, बघू शकता.
थोडासा
आम्ही जवळ बसलो होता वाट.
आईस्क्रीम आहे दुसऱ्या लागणार नाही.
हा दुसरं लग्न जे बोलते आईस्क्रीम आहे, पण माहिती नाही, मान ना वाटत.
आईस्क्रीम आहे ना? आहे आहे.
नाही ना, आहे आहे.
वाटाणा आणि वरण भात आहे तो जेवतो सध्या.
लय टॉपची खबर आले.
आईच्या टॉपच्या खबरी कधी मग गोट्या असतात आणि सट्ट्यावर फिरतात भाई, भरोसा नाही होता.
गाईज हॅशटॅग दोन दुसरा लगीन हो आजच्या दिवसातला तिसरा. मगाशी एक लागला यांचा, आता यो दुसरा. अरे माने नको मागो ए बाजू तुम्ही. काहीच तर आताच मगाशी म्हणजे लगी विगी लागला ना, आता आम्ही तशी म्हणजे हेल न्यायला आल्या आणि टाइमपास बसतो होता. तर आता हे गेले आणि हेल आणायला. आता गरमी वाटतं ते ते येतील तर तुम्हाला दाखवतो बस. आणि आता काय वरतीला थांबू, बहुतेक थांबणं लागेल म्हणजे जवळ तर लगीन म्हणलं थांबणं तर भाग्यच आहे ना ब्रो. तर ते गेले ते येतात दाखवतो तुम्हाला.
लॉलीपॉप कुठे?
गाईस तर आता आम्ही बसलोय, बघू शकतो तुम्ही तेल आणले भाई.
Lollipop mix.
तुम्हाला वाटेल यो दारू आहे, पण दारू आहे ना भाई. पोरांना दुधाचंही व्यसन नाहीये. पोरं चौकच यावं म्हणजे आम्हाला दुधाचंही व्यसन नाही.
चौघ भाऊ
आम्ही फक्त चाकणा खाणार आणि हेलचा पॅक मारणार, हेलचा पॅक मारणार.
म्हणजे दूध पण नाही ना हेल पेना.
नीट आहे का? सगळ्याच खाऊन झालं, भेटतो आता.
अहो ना बाबा, थ्री सिक्स्टी दाखव.
काय
खाली बिल दाखव, खाली.
लोका बाई गरीब गरीब सांगता बाई का
हा भाई सांगताय तेव्हा हेल पारल्या
अबे हेल्पर्यान वतलेलं इथं
दारव्हा प्याता पोरा.
गालासा भरले म्हणून ती.
बघू शकता आजूबाजूला काहीच ना. गाडी इथं लावले जेसनी इथं वरती चिकन वीस लपून ठेवलं काहीच बघू शकता तुम्हाला दिसत असेल तर.
आणि नाही कोण आले हो.
हा कोण आल्यावर बरोबर आहे का याची लवकर मोठी प्लॅनिंग आहे जेशी जरा मार्केट उठा नाही काय डायरेक्ट. <laughs>
अर्धा वेळेला काय वाटेल काय खपले, पण कसं खपला नाही.
तो गाईज डायरेक्ट खाऊन झालं भेटतं तुम्हाला. आता आम्ही गाईज आम्ही थंडा विंडा पिऊन आलेलो आहे, बघू शकता. आणि आता भाई पनवेलची वरात म्हणजे जो पहिले लगीन लागलेला त्याची वरात निघलेली आहे. जेस तयार आहे भाई एकदम नाचायला. अरे काय सोरला का?
काय नाडी
तर गाईज पनवेलची वरात निघलेली आता बघू शकता तुम्ही. म्हणजे नवरा निघले, नवरी आतमध्ये. थोडासा इमोशनल इमोशनल सीन चालू असेल आतमध्ये. आज जा ना जेस
निघाल जाऊ.
लर लरू येत ना तुला.
हा
बाई ऑन फायर आहे, बाई ऑन फायर आहे. गाईज तर पनवेलची वरात गेली. तर अक्षयाची व- वरात कधी झाले येऊन तो तिथेशी बसले. आणि आता अं, संपदाची पण वरात गेली. तर ठीक आहे, नाव अरे ते झोल होतं रे जरा त्या गावांच्या. तर ती आता वाचतो तुम्ही बघू शकता, आंबिवलीला जाईल ती. आणि अक्षय तर कधीपासून येऊन बसले. तर आता अक्षय म्हणजे पोरींचा पोरी जायत ना तसं जाऊ नाही शकत आत, म्हणून तो बाहेर बसले. तर आता बघू आम्ही जातो वरातीला का नाही, दाखवतो तुम्हाला. गाईज आता अक्षय आता बघू शकता घरात चाललेला आहे.
चला आपण निघा.
गाईज आता पप्पा आणि मम्मीला सोडलं आम्ही घरी आणि आम्ही चाललो आता आंबिवलीला वरात घेऊन.
नजर हटत नाही, दिसाय देखणा हँडसम आहे, साधा भोला, मला बी असंच पाहिजे होता हसबंड.
तर आंबिवलीला चाललो वरात घेऊन. बघू शकता. अरे इथं काय केलं समज, रस्ता बंद केला असं जमलं म्हणून डगरी आणि बघू शकता. गाईस आताच वरात आत गेली घरान आणि आम्ही जायला निघलो परत आता. ए बसा ए. तर गाईज आजचा ब्लॉग मी इथंच खपवतो. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर या जर तुम्हाला हा ब्लॉग असेल तर व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय.